క్రాగు <tune> స్నిలీలీలు आता वरून तर दिसत नाहीये वादळ वारायला पूर्ण ढवळलं नाही मॅडम पूर्ण असं खिडल्यासारखं पाणी होतं आणि ते सगळं इन्फिलर ला की परत ते काढायला चार पाच तास सगळं ते पोहायला शंक खाली शक्य अञा <laughs> नेन आज इथे उजनी धरणावरती जे सोलापूर महानगरपालिकेची एकशे सत्तर एम एल डीची जे पाईपलाईनचं काम चाललेलं आहे त्याच्या जॅकवेलच्या कामाच्या पाहणीसाठी आणि सोबतच सोलापूर महानगरपालिकेनं जे तिबार पंपिंगची यंत्रणा जी बसवलेली आहे तर त्याच्या पाहणीसाठी मी इथे आले होते आ... सोलापूर महानगरपालिकेला एकशे दहा किलोमीटरवरून उजनी धरणातून पाणीपुरवठा इतक्या लांबून करावा लागतो आणि जशी यावर्षी धरणाची पातळी ही अत्यंत खाली गेली त्याच्यामुळे आम्हाला आधी दुबार पंपिंग आणि मग पहिल्यांदाच तिबार पंपिंग तीन टप्पा पंपिंग आम्हाला करून सोलापूर शहरवासियांना पाणीपुरवठा केला जात आहे हे अत्यंत अवघड आणि जोखमीचं काम होतं तर ते माझे अतिरिक्त आयुक्त असतील संदीप कारंजे सोबतच आमचे पी आहेत चौबे यलगुलवार किंवा उस्तुर्गे त्यांची जी सगळी यंत्रणा आहे आमच्या अभियंत्यांनी अत्यंत जोखमीचं अत्यंत अवघड आव्हानात्मक असं हे काम केलं बार पंपिंगचं आणि असं करत असतानाही सोबत वादळ आहे पंपांमध्ये अनेक वेळा येऊन मासे किंवा मा इतर प्राणी येऊन अडकतात सापांचा प्रादुर्भाव आहे इथे या सगळ्या गोष्टी करूनही सोलापूर महानगरपालिकेचे अभियंते जे काही शहराचा पाणीपुरवठा आहे तर तो सुरळीत ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत माझ्या बाजूला जी एक मोठी ट्रेंच किंवा अप्रोच कॅनल आहे तर त्याच्या जी पातळी आहे ती चारशे ऐंशी मीटरची आहे म्हणजे धरणामध्ये कितीही खाली पाणी गेलं तरीही या जे काय आमचं पंप हाऊस आहे जॅकवेल आहे तर त्याला पाण्याचा पुरवठा होण्यासाठी काही अडचणी येणार नाही हे इंजिनिअरिंग दृष्ट्या अभियांत्रिकीदृष्ट्या अत्यंत आव्हानात्मक असं काम होतं हे सगळं काम करत असताना जे पीची टीम आहे आमच्याबरोबर श्री पाटील नलावडे हरीश आणि सोबतच जी काही कॉन्ट्रॅक्टर कंपनी आहेत त्यांचीही लोकं आहेत श्री पाटील असतील किंवा रामबाबू आहेत अशा अनेक लोकांनी स्मार्ट सिटीच्या इंजिनियर्स बरोबर हे जे अवघड आणि अशक्य वाटणारं काम हे जॅकवेल कन्स्ट्रक्शनचं असेल ते एका सीझनमध्ये पूर्ण करून दाखवलेलं आहे आणि या सगळ्यामुळेच आम्हाला विश्वास वाटतो की नोव्हेंबर दोन हजार चोवीस पूर्वी सोलापूर महानगरपालिकेमार्फत सगळ्या शहरवासियांना एकशे सत्तर एम एल डी पाणी पुरवठा करणं शक्य होईल